इम्तियाजी मिर्झा आणि प्रमोदजी मोरे यांचं स्वागत करावं. त्यानंतर प्रमोदजी मोरे यांचं स्वागत राजाभाऊ खताळे करतील. नानाभाऊ, मी दोन मिनिटं घेईन, त्यानंतर आमचे नेते आणि प्रेरणास्थान माननीय संजय दत्तजी बोलतील. पण त्या अगोदर नानाभाऊ मी सांगू इच्छितो की मी संजय भैयाच्या नेतृत्वामध्ये दोन हजार दोनला युथ काँग्रेसमध्ये उपाध्यक्ष झालो. त्यानंतर उपाध्यक्ष झाल्यानंतर भैयाच्या नेतृत्वामध्ये साहेब इथे जितके पदाधिकारी बसलेले, मग ब्लॉकचे अध्यक्ष राजेश वाघमारे असेल, भगवान साळवे असतील, कांचन कुलकर्णी असेल, प्रवीण साळवे असतील, अजून बॉबी युथ काँग्रेसचे अध्यक्ष असतील, किंवा इथं वैशालीताई वाघ असेल, लताताई जाधव असेल, तिथे आमचे नऊ भोये बसलेले आहेत. हे सर्व साहेब पक्षाच्या वाईट काळात म्हणजे ज्यावेळेस पक्षामध्ये आले त्या दिवसापासून काही मिळो न मिळो त्या अजूनपर्यंत पक्षात राहिले, पक्षाचं काम करते. त्यासाठी त्यासाठी त्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. इथे राजेश पण बसलेले आहेत, प्रवीण जाधव युथ काँग्रेस पासून आहे. म्हणजे जी मंडळी युथ काँग्रेस आणि पेरेंट बॉडीमध्ये संजय भैयाबरोबर जोडली ती पक्षाच्या वाईट काळात पक्ष सोडून गेली नाही. भले त्यांना कुठलंही पद मिळालं नाही, पण ती पक्षाबरोबर निष्ठेने राहिली. त्यामुळे मला मी यानंतर विनंती करतो आमचे प्रेरणास्थान जे सतत पक्षासाठी मला वाटतं फॅमिलीला महिन्यातनं एकदा दोनदा घरी येतात, पण हिमाचल असेल, मध्य प्रदेश असेल, अशा अनेक ठिकाणी पक्षाची जबाबदारी खूप मेहनतीने पार पाडणारे आमचे नेते संजय दत्त साहेबांना विनंती करतो की त्यांनी या प्रवेश प्रक्रियेच्या निमित्ताने दोन शब्द बोलावे.
महाराष्ट्राचा तरुण तडफदार नेतृत्व, ज्यांनी आपल्या कर्तृत्वातून, प्रयत्नाच्या पराकाष्ठातून काँग्रेस पक्षाला राज्यामध्ये नवसंजीवनी दिली आणि आज त्यांच्या कार्याच्या उदाहरणातून जे महाराष्ट्राच्या काँग्रेस कार्यकर्त्यांचे प्रेरणास्थान झाले, असे माझे बंधू महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोलेजी, आजच्या माझे सर्व सहकारी माझे चाळीस वर्षाचे सहकारी आणि आपल्या जिल्ह्याचे प्रभारी राजन भोसलेजी, राज्यातल्या अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष वजाहतभाई, प्रदेशचे सरचिटणीस सुभाषभाई चव्हाणजी, जगजीत सिंगजी, सर्व माझे सहकारी.